या बातमीचे प्रायोजक आहेत Alandkar royal kids zone, shop number 4, Rahat centre, park Siddheshwar Peth, Solapur. महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री कोण होणार? राज्यात आगामी विधानसभा निवडणुकीच्या तयारीला सर्व पक्ष कामाला लागलेत. राज्यातील प्रमुख नेत्यांनी राज्याचे दौरे सुरू केले. या निवडणुकीसाठी महाविकास आघाडी सज्ज झाली असून ठाकरे गट, काँग्रेस आणि ज्येष्ठ नेते शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात योग्य समन्वय पाहायला मिळतोय. मात्र मुख्यमंत्री पदावरून तिन्ही पक्षांचे अद्याप एकमत झालेलं नाही. एकीकडे निवडणुकीच्या आधीच महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री कोण आहे हे जाहीर करा अशी मागणी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे करत आहेत, तर दुसरीकडे काँग्रेस आणि राष्ट्रवादी या दोन्ही मित्र पक्षांनी सावध भूमिका घेत मुख्यमंत्री पदाबाबत थेट भाष्य केलं नाही. आता खुद्द शरद पवारांना याबाबत विचारले असता पवारांनी या प्रश्नाचं उत्तर दिलंय. पवार सध्या कोल्हापूर दौऱ्यावर असून यावेळी प्रसार माध्यमांशी संवाद साधला असता त्यांना महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री कोण असेल असा प्रश्न विचारण्यात आला. त्यावर पवार म्हणाले, आत्ताच मुख्यमंत्री पदाचे नाव जाहीर करावे असा आमचा आग्रह नाही. सध्या महाविकास आघाडीमधील घटक पक्षांचं उद्दिष्ट हे स्थिर सरकार देण्याला असेल, त्यामुळे मुख्यमंत्री पदासाठी आत्ताच चेहरा देण्याची गरज वाटत नाही. मात्र विधानसभा निवडणुकीनंतर संख्याबळाच्या आधारावर मुख्यमंत्री कोण ते ठरवलं जाईल असं उत्तर पवार यांनी दिले. याचाच अर्थ विधानसभा निवडणुकीत ज्या पक्षाचे जास्त आमदार असतील त्याच पक्षाकडे मुख्यमंत्री पद दिलं जाईल हे पवार यांनी स्पष्ट केलंय.